नमस्कार एस्पायरंट्स, तर स्वागत आहे आपल्या सिरीजमध्ये करंट अफेअर्सच्या. जर तुम्ही अगोदरची सिरीजचे जर व्हिडिओ पाहिले नसतील तर इकडे I link आहे, इकडे पाहू शकता. ठीक आहे, चला मग सुरुवात करूया आपण. तर आपण पाहणार आहोत स्पेस मिशन्स, म्हणजे सायन्स अँड टेक्नॉलॉजीचाच पार्ट येतो हा. जर पाहायला गेलं, जर मी ॲनालिसिस केलं तसं, तर 2014मध्ये ॲटॉमिक एनर्जी कमिशनवर प्रश्न विचारलेले की चेअरमॅन दिलेले त्यांनी, तर क्रमवाईज म्हणजे क्रम लावायचा होता, पहिले कोण होते, नंतर कोण होते. त्यानंतर त्याच वर्षी 2014मध्ये मार्सवरती विचारलेले की कुठल्या कुठल्या कंट्रीज कशा पद्धतीने त्यांनी मार्स मिशन केलेलं. त्यानंतर 2017मध्ये त्यांनी GSAT-7 यावरती प्रश्न विचारला, म्हणजे पहिलं नेव्हीचं लॉन्च होतं ते, त्यांची डेट विचारलेली. 2020मध्ये गगनयान मिशनवर विचारलेला प्रश्न. 2021मध्ये एक मला वाटते वांग यांग काहीतरी नाव होतं, तर त्यांनी स्पेसमध्ये वॉक केलेली, म्हणजे स्पेसमध्ये काय चालत नव्हते ते, स्पेसमध्ये गेलेले, तर त्यांची नॅशनॅलिटी विचारलेली. 2024मध्ये आदित्य L1 प्रश्न विचारलेला. म्हणजे याचं तात्पर्य काय येतोय, जे मेजर मिशन्स आहेत, खूप इम्पॉर्टंट मिशन्स आहेत, तर त्यांचं एक मे बी ऑब्जेक्टिव्ह आणि थोडंसं थोडंसं डिटेलिंग पण जाऊया आपण मध्ये. जर ते थोडंसं वाईड पण गेले तर आपल्याला भीती नाही वाटायला पाहिजे की बाबा हे कुठनं प्रश्न आला. ठीक आहे, मग सुरुवात करूया. तर पहिला येतो आदित्य L1 mission. आता परत हा का न्यूजमध्ये, तर आता जे आदित्य L1चे जे मिशन आहे ना ते सक्सेसफुल झालं आहे. बाय the way इंडियाने केलं हे. आणि मला कमेंट सेक्शनमध्ये कळवा की कुठल्या कुठल्या कंट्रीजना आत्तापर्यंत सोलर मिशन केलेलं आणि ते सक्सेसफुल झालं आहे. आता यामध्ये काय करायचं होतं त्यांना, हे जे आहे सॅटेलाईट ते एका पर्टिक्युलर पॉईंटमध्ये ठेवायचं होतं, जे की त्याला म्हणतात लँग्रेज पॉईंट. ठीक आहे, तर त्यामध्ये ठेवलं, जर त्यामध्ये गेला तर तिथनं निरीक्षण सोपं जातं. ओके, तर आता याबद्दल थोडीशी माहिती घेऊया. मिशन टाईप आहे इंडियाचा first space based solar observatory असणार, म्हणजे इंडियाचा पहिला ऑब्झर्वेटरी असेल हे सोलार मिशनवरती, सोलारवर ऑब्झर्वेट करायला. लॉन्च व्हेकल कुठला तर polar satellite launch vehicle. PSLV GSLV दोन असतात. पोलर कशाला वापरतात, GSLV कशाला वापरतात, ते नेक्स्ट याच्यात बघूया आपण. तर या व्हिडिओमध्ये तर सध्या तरी नाही आहे. Launched by ISRO. Launch date कधी गेली हे लक्षात ठेवा, सप्टेंबर 2, 2023. ठीक आहे. आणि जसं सांगितलं, halo orbit around Lagrange point 1 L1. आता डिस्टन्स किती आहे आपल्यापासून, अर्थपासून ते तिथपर्यंत, तर 1.5 मिलियन किलोमीटर्स, म्हणजे 150 करोड I guess, around 150 करोडच्या आसपासच येतो ते. 1 करोड 50 लाख आहे का काहीतरी बघायला लागेल. ठीक आहे, चलो. आता सिग्निफिकन्स काय, लँग्रेंज पॉईंट 1च का, तिकडंच का ठेवलं त्यांनी? आता आपण पुढे पाहणारच आहोत की लँग्रेंज पॉईंट्स काय असतात. तर बघा, मेन म्हणजे काय, आता आपल्याला कुणाला तरी ऑब्झर्व करायचं आहे, म्हणून चला आता हे ऑब्झर्वेटरी आहेत तर ऑब्झर्व करायचं, आपल्याला काय डिस्टर्बन्स वगैरे नको आहे ना, कोण मधनं येतं आहे, कोण जात आहे, किंवा कोण ना कोणतरी असं डिस्टर्ब करतंय, तर तसं नाही असायला पाहिजे, म्हणून अनइंटरप्टेड व्ह्यू असेल आपल्याकडे. ठीक आहे. आणि स्पेस वेदर ॲडव्हान्टेज असतो इकडं जास्त करून काय जे सोलर स्टॉर्म्स वगैरे येत राहतात, तर त्यामुळे आपल्याला जास्त धक्का वगैरे नाही बसणार याला. त्यानंतर फ्युअल एफिशियन्सी, आपला जो इंधनचं जे फ्युअल असेल तर ते पण वाचेल. कारण की त्यामध्ये काय होतं माहिती आहे का, आता इथं सन आहे, इथं आता याच्यावरच दाखवतो. अच्छा ठीक आहे, इथं पुढच्या पॉईंटमध्ये दिसून जाईल. इथं जे सन आहे, इथं अर्थ आहे. तर अशा काही पॉईंट्स असतात जिकडे जे दोघांची जी ग्रॅव्हिटेशनल पुल आहे ना, ते न्यूट्रलाइज करते, एकमेकांना न्यूट्रलाइज करते आणि तिथं एक व्हॅक्यूम टाईप ऑफ क्रिएट होतो. म्हणजे तिकडे जास्त इन्फ्लुएन्स नसतो ग्रॅव्हिटीचा आणि ते जास्त मे बी एक स्टेबल पॉईंट बोलू शकतो आपण. तसे किती आहेत? 5 पॉईंट्स आहेत बघा. L1, इथं L2 आहे, इथं L3 आहे, इथं L4 आहे आणि इथं L5. ठीक आहे. म्हणजे एका लाईनमध्ये बघितलं गेलं तर L1, L2, L3 आहेत आणि आजूबाजूला L4 आणि L5 आहेत. आणि सगळ्यात जवळचा जो आपल्या आहे ते L2 पण आहे आणि L1 पण आहे. पण L1 majorly चांगल्या दृष्टीने म्हणजे बघितलं गेलं तर चांगलं आपल्याला ऑब्झर्वेशन करता येईल L1 पासूनच. ठीक आहे. तर इथं सक्सेसफुल झालं आहे आपण. आता मेन गोल काय होतं यामध्ये, तर आउटर मोस्ट लेअर जे आहेत सनचे ते स्टडी करायचे होते, की बाबा तुम्हाला माहिती असेल जे कोरोनलचे मिस्टिरियस आहे, जे गाभा आहे ना, म्हणजे मे बी सरफेस जे आहे सनचा, त्याचं टेम्परेचर आणि जे वरचा जो लेअर आहे ॲटमॉस्फिअरचा त्याला कोरोना म्हणतात, तर त्याचा टेम्परेचर ह्याचा ऑलमोस्ट I guess किती होतं, 5 का 6 हजार डिग्री सेल्सिअस आहे आणि इथं 1.5 मिलियन डिग्री सेल्सिअस आहे. तर हे उलटं कसं काय ते स्टडी करण्यासाठी मेजरली तरी, आणि आपलं जे ओरिजिन आहे स्पेस वेदरचं कसं झालं ते, हे कोरोनल हिटिंग तर आहेतच. त्यानंतर सोलार विंड कसे होतात, कोरोनल मास इजेक्शन्स काय असतात, मग स्पेस वेदर कसं होतंय, तर त्याच्याबद्दल हे पूर्ण होतं. ठीक आहे. आणि आदित्य L1 successfully enter कधी झालं L1मध्ये, तर जानेवारी 6, 2024मध्ये. आणि it complete full orbit on July 2, 2 जुलैला 2024च्या त्यांनी फुल ऑर्बिट ते हे जे ऑर्बिट आहे ना हे छोटूसं, तर ते कंप्लीट केलं. ठीक आहे. 6 महिने लागले almost. The suit payload has captured images of solar flares providing detailed insight. तर त्यांनी इमेजेस वगैरे पाठवलेले, तर ते आपल्याला दिसतात. त्यानंतर एकदम इम्पॉर्टंट आहे ते जे की आहे गगनयान. 2020मध्ये विचारलेला, पण हे काय इम्पॉर्टंट आहे ते आता पाहणारच आहोत. तर गगनयान जे आहे ते इस्रोचं ह्युमन स्पेस फ्लाईट मिशन आहे. म्हणजे काय, यामध्ये माणूस जाणार स्पेसमध्ये. तर हे नेशनचे इंडिजिनियस कॅपॅबिलिटी दाखवतं की आपण ॲस्ट्रॉनॉट्स पाठवू शकतो लो अर्थ ऑर्बिटमध्ये. ठीक आहे. प्रोग्रामचं एम काय आहे, तर एक क्रू ऑफ 3 मेंबर्स, 3 मेंबर्स असेल, 3 डे मिशनचं असेल, ऑर्बिट करणार ते 400 किलोमीटरमध्ये. ठीक आहे. अँड सेफली रिटर्न करणार अर्थवरती. आत्तापर्यंत कोणी कोणी केले तर इंडिया आता फोर्थ कंट्री असेल, रशिया, USA, China. आता बघा, जेव्हा हे विचारलेलं, मला वाटतंय मार्सबद्दल विचारलेलं ना, की कुठल्या कुठल्या कंट्रीजने क्रम लावा, तर असंही विचारू शकतात की स्पेस जे ह्युमन स्पेस फ्लाईट मिशन्स आहेत त्यामध्ये आपली रँक किती आहे, तर फोर्थ आहे आपण, रशिया, युनायटेड स्टेट्स आणि चायना. ठीक आहे.
जर हे सक्सेसफुल झालं तर. तर मिशनचे ऑब्जेक्टिव्ह जसं की आउटले किती आहेत, 20,000 करोडच्या आसपास अप्रॉक्सिमेटली दिले. तर हे आपली जी मिशनचे ऑब्जेक्टिव्ह बघा, इंडिजिनस कॅपेबिलिटीला आपल्या डेमॉन्स्ट्रेट करतो आपण, फ्युचर मिशनसाठी आपण फाउंडेशन तयार करतोय. म्हणजे इन फ्युचर जे आपलं स्पेस स्टेशन असेल त्याला म्हणतात भारतीय अंतरिक्ष स्टेशन, एक इंडियन स्पेस स्टेशन. जसं इंटरनॅशनल स्पेस स्टेशन आहे तसं आपलं इंडियन भारतीय म्हणजे तिथं स्पेस स्टेशन असेल. आणि नंतर नंतर असं होणार आहे, जे आपण इथं जातो ना, म्हणजे कुठले महाबळेश्वर म्हणा, लोणावळा, खंडाळा, तर तसं आपण स्पेसवरनं आपण मून वगैरे करणार, म्हणजे स्पेस फ्लाईट्स वगैरे असतील आपल्या. तर त्यासाठी एक म्हणजे इन फ्युचरची गोष्ट आहे, ते ऑलमोस्ट 2040च्या नंतरची गोष्ट आहे. आणि हे काय बोलू नाही शकत, आता अजून ॲडव्हान्स होऊ शकतात. आणि हे कॉन्ट्रीब्यूट असेल आपल्या सायंटिफिक रिसर्चसाठी आणि बूस्ट करेल आपल्या स्पेस इकॉनॉमी. बघा, आपण कमी बजेटमध्ये असलेले असले मिशन्स करतात ते, म्हणजे USAचा जेवढा पिक्चर असतो ना, पिक्चरचा खर्च त्याच्या पण खाली आपला मार्सचा मिशन झालेला, विचार करा मग. एवढं बजेट फ्रेंडली असून प्लस सक्सेसफुल करतोय आपण. आता यामध्ये काय काय की सिस्टम्स आणि पेलोड्स आहेत, ते फक्त नावं लक्षात ठेवा, त्यामध्ये डिटेलिंग जायची गरज नाही. जर वाचायचं असेल तर तुम्ही वाचू शकता. ह्याची जी PDF आहे ती Telegram Channel वरती भेटून जाईल. आणि मागचा जो व्हिडिओ होता महिला योजनाचा, तर त्यामध्ये एक छोटंसं सरप्राईज आहे, तो तुम्ही Telegram Channel वर याल तर तुम्हाला कळून जाईल काय असेल ते. ठीक आहे, तुमचं काम हलकं केलं बस एवढंच सांगेल मी. ह्युमन रिलेटेड LVM3, तर हे काय आहे की एवढं डिटेलमध्ये जायची नाही. ऑर्बिटल मॉडेल असेल, क्रू मॉडेल असेल, service model, crew escape system, Vyommitra. आता हे इम्पॉर्टंट आहे. तर व्योममित्र काय आहे माहिती आहे का? एक रोबोट असेल, हा हाफ ह्युमनाइड रोबोट असेल, जे डिझाईन करेल to fly on uncrewed test flights to monitor the spacecraft performance. म्हणजे त्याला काइंड ऑफ टेस्टिंगसाठी ते वापरलं जाईल स्पेसक्राफ्टच्या परफॉर्मन्स बघण्यासाठी. ठीक आहे, लाईफ सपोर्ट सिस्टम असेल त्यामध्ये. आणि इस्रोनं डेझिग्नेट केले 2025 जे वर्ष असेल ते गगनयान इयर म्हणून सेलिब्रेट करण्यात येईल. ठीक आहे, व्योममित्र लक्षात ठेवा, व्योममित्रवर प्रश्न यायचे चान्सेस खूप हाय आहेत. मिशन स्टेटस आता बघूया, आता कसं कसं काय काय केलं. तर मे 2025मध्ये इस्रोने अनाऊन्स केलं की first human spaceflight mission target असेल फर्स्ट क्वार्टर ऑफ 2027मध्ये. ठीक आहे, मला वाटतं 3-4 महिन्यात, म्हणजे जानेवारी ते मार्चमध्ये पर्यंत 2027च्या ते आपण करणार आहोत first human space flight mission. December 2025मध्ये आपण केलं फर्स्ट अनक्रू मिशन गगनयान G1. ठीक आहे, जे लॉन्च करेल व्योममित्र, हे लॉन्च करणार होतं ह्याच्यासोबत. 2026मध्ये सेकंड अनक्रूड, अनक्रूड म्हणजे काय, तिथं माणूस नसणार. ठीक आहे, फक्त टेस्ट करणार की बाबा जाऊन येऊ शकतो का आपण परत, कारण की अचानकच जर माणसाला भेटलं आणि तिथं काय झालं तर आपले ह्युमन मॅन पॉवर खूप म्हणजे जाईलच. ऑगस्ट 2025मध्ये इस्रोनं सक्सेसफुली कंडक्ट केलं इंटिग्रेटेड एअर ड्रॉप टेस्ट, की पॅराशूट वगैरे सगळं व्यवस्थित चालतंय का, डिसेलरेशन सिस्टम व्यवस्थित काम करते का नाही. खूप बारीक बारीक गोष्टी लक्षात ठेवाव्या लागतात, कारण की इकडे तिकडे चूक झाली की डायरेक्ट काही येऊ शकतं. मग जुलै 2025मध्ये service models propulsion system successfully qualified झालं. तर जुलैपर्यंत आलो आहे आपण, तर बघू कुठे काय पुढे काय होईल. आता गगनयान ॲस्ट्रॉनॉट्समध्ये कोण कोण येतात, तर 4 Indian Air Force test pilot selected झालेत या मिशनसाठी. फेब्रुवारी 2024मध्ये हे अनाऊन्स करण्यात आलेलं. 4 highly experience test pilots आहेत, ज्यामध्ये हे आपल्याला माहिती असतील. आत्ता त्यांनी काय केलेलं, आठवत आहे का? कोण येथे? Wing commander Shubhanshu Shukla. आता मोदीजी यांच्यासोबत भेट झालेली बघा. ठीक आहे. तर group captain Prasanjit Balakrishna Nair, group captain Ajit Krishnan, group captain Angad Pratap. ठीक आहे. हे वेगळे आहेत. हे चार जे आहेत ते दुसऱ्या मिशनचे आहेत, ते सांगतो आम्ही तुम्हाला. पण शुभांशु शुक्ला इथे आहेत. ठीक आहे. इथं पण आहेत, इथं पण आहेत. तर हे जे मिशन होतं ते होतं एक्झियम. ठीक आहे. एक्झियम 4मध्ये होते. तर Group Captain Shubhanshu Shukla became the second Indian citizen to travel to space after launching with the Axiom Mission 4. Kennedy Space सेंटरमधून त्यांनी लॉन्च केलेलं युनायटेड स्टेट्स 2025 25 जूनमध्येच. ठीक आहे. 25 जून लक्षात ठेवा डेट, तेव्हा त्यांनी लॉन्च केलेलं. आणि आपले म्हणजे जे स्पेसमध्ये जाणारे सेकंड जे आहेत कोण? शुभांशु शुक्ला. पहिले कोण होते? कोण होते? मिशन एक सिग्निफिकंट स्टेप असेल इंडियाच्या ह्युमन स्पेस फ्लाईट प्रोग्राममध्ये. शुक्लाजी हे चार ॲस्ट्रॉनॉट्सपैकी एक होते. गगनयान आणि फ्युचर गगनयान मिशनसाठी पण असतीलच हे पण. ठीक आहे. तर launch and crew Axiom Mission 4 लक्षात ठेवा. एक्झियम मिशन 4 ह्या मिशनसाठी ह्यांना स्पेसमध्ये पाठवण्यात आलेलं. तर हे मिशन पायलट होते, फ्लाइंग स्पेसएक्सचे फॅल्कॉन 9 रॉकेटमध्ये होते, crew dragon capsule alongside commander Peggy. तर हे वेगवेगळे नाव आहेत, पेगी विटसन, मग स्लावोज उनुस्की पोलंड, तिबोर कॅपू. ठीक आहे. हे तीन आहेत, हे लक्षात ठेवा. इंटरनॅशनल स्पेस स्टेशनमध्ये होते. AX-4 crew docked with the ISS on June 26, 2025. म्हणजे बघा, एकाच दिवसातच ते, म्हणजे काय दिवसात कुठं, हार्डली मला वाटतं तासातच गेले असतील ते तिकडं. तिकडे जाऊन इंटरनॅशनल स्पेस स्टेशनमध्ये त्यांनी 18 दिवस केले. त्यांनी व्हेरियस सायंटिफिक एक्सपेरिमेंट्स केले, आउटरीच ॲक्टिव्हिटीज केल्या आणि हे फर्स्ट इंडियन झाले to visit International Space Station. ठीक आहे. तर इंडियाचा रोल काय आहे यामध्ये? तर शुक्लाजीने carried out 7 India specific microgravity experiment during his stay on the, ठीक आहे, सात वेगवेगळे एक्सपेरिमेंट्स केले ते. ठीक आहे. आणि रिटर्न कधी आले ते? हे इम्पॉर्टंट डेट, जुलै 15, 2025मध्ये. गेले कधी? 25 जून, आले 15 जुलै. लक्षात ठेवा ही डेट. पोचले 26 जूनला. 25 जूनला निघाले, 26 जूनला पोहोचले, 15 जुलैला आले परत. कुठं आले ते? सॅन डिएगोच्या कोस्टमध्ये, पॅसिफिक ओशनमध्ये. तुम्ही पूर्ण रिटर्न वगैरे पाहिले असेल, मी तर पूर्ण पाहिले, 1-1.5 तास लागला. खूप काय काय चेक्स करत होते ते. मग त्यानंतर त्यांनी आत बाहेर काढले. आणि तुम्हाला एक हे पण सांग, म्हणजे तुम्ही पाहिलं असेल, जेव्हा स्पेसमधनं ॲस्ट्रॉनॉट्स येतात, तर तेव्हा ज्यांची जी ग्रॅव्हिटीची जी सवय असती, तर ती पूर्णपणे तुटलेली असते. तर जेव्हा ते येतात ना, ते लगेच उभे नाही राहू शकत बघा. त्यांना झोपूनच आणतात बघा. कधी पण बघा, जेव्हा ते डॉक झाली इथं, तर तेव्हा त्यांना असं झोपूनच आणलेलं किंवा बसून आणलेलं त्यांना. लगेच उभं नाही राहता येत त्यांना. कारण की तेवढी सवय नसते बॉडीला. ते बॉडीला सवय होईपर्यंत जरासा वेळ लागतो, पण होऊन जातं ते. कधी-कधी चक्कर येऊन पण पडतात. पाहिलं असेल तुम्ही, बोलता-बोलता चक्कर येऊन पडतील. कारण की ते बॉडी सर्क्युलर फ्लो एकदमच वेगळा झालेला असतो. त्यासाठी थोडासा टाईम द्यायला लागतं त्यांना, पण ठीक आहे, चला.
आता गॅप ऑफ 41 इयर्स आहे हा, म्हणजे 41 वर्षानंतर. आता जर पहिला जर जे इंडियन होते, पहिले इंडियन जे स्पेसमध्ये जाणारे ते कोण होते? 1984मध्ये होते विंग कमांडर राकेश शर्मा. ठीक आहे. सॅल्यूट 7 स्पेस स्टेशनमधनं आलेले सोव्हिएत सोयुझ T-11 स्पेसक्राफ्टमधनं जॉईंट इंडो सोव्हिएट मिशन होता. सारे जहां से अच्छा त्यांनी म्हटलेलं, जेव्हा इंदिरा गांधीजींनी त्यांना प्रश्न विचारलेला की तुम्हाला भारत कसं दिसतंय, तर त्यांनी म्हटलेलं सारे जहां से अच्छा और कैसा रहेगा हमारा हिंदुस्तान. लिगसी होती, तर ती आता सेकंड जे झालेत आपले शुभांशु शुक्ला. त्यानंतर इम्पॉर्टंट, खूप इम्पॉर्टंट आहेत लुनार पोलार एक्सप्लोरेशन. नावातच आहे लुनार. लुनार म्हणजे काय? मून. मूनचे जे पोल्स आहेत, पोल्स म्हणजे काय? काय म्हणतात मराठीत मला माहीत नाही, पण ठीक आहे. पोल्स म्हणजे नॉर्थ पोल, साऊथ पोल टाईपमध्ये असतात ना, तर ते पोल्स एक्सप्लोअर करायचे आहेत आपल्याला. तर ते जॉईंट मिशन असेल इंडियन स्पेस रिसर्च ऑर्गनायझेशनचं आणि जाक्सा. जाक्सा काय आहे? जपान एरोस्पेसचं, जसं आपलं इस्रो आहे तसं जपानचं जाक्सा आहे. ठीक आहे. तर हे साऊथ पोलर रिजन ते एक्सप्लोअर करणार. नॉर्थ नाही आहे, साऊथ आहे. ठीक आहे. साऊथ सगळ्यात खतरनाक आहे, तिथंच आपलं चंद्रयानचं चाललेलं. ठीक आहे. आणि हे मिशन जे आहे एक फॉलोअप असेल इंडियाचं सक्सेसफुल चंद्रयान 3 मिशन. चंद्रयान 3 पण लक्षात ठेवा, खूप इम्पॉर्टंट आहे. Which land on the lunar south pole in August 2023. आपलं जे लँड झालंय ते कधी झालं? ऑगस्ट 2023मध्ये झालेलं. LUPEX also refer to as Chandrayaan 5. ठीक आहे. असं लुपेक्सला असं म्हणतात की हे चंद्रयान 5च आहे. हे लॉन्च करेल 2027-28मध्ये आणि हे इन्व्हेस्टिगेट करणार वॉटर आईस किती आहे मूनचं परमनंट शॅडो रिजन्समध्ये. बघा, मूनचा जो पार्ट आहे ना, त्यामध्ये बघा आपल्याला एकच बाजू दिसते, कारण की आपलं जे रोटेशन आहे ना त्या सिमिलरच असतं. म्हणजे जे रोटेट करते ना ते आपल्या असं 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 रोटेट करतं. म्हणजे आपला हात जे आहे ना, ही बॅक साईड जी आहे ना ती म्हणजे एकदम परमनंटली शॅडो रिजन्स आहेत या. तर त्याला एक्सप्लोर करायचा आपला प्रयत्न चालला आहे. मिशनचे ऑब्जेक्टिव्ह काय असेल तर वॉटर आईस, कॅरेक्टराइज रिसोर्सेस काय काय निघतात आहे का, नवीन जर रिसोर्सेस भेटले तर आपल्याला जास्त काय करायची गरजच नाही, मग जास्त पृथ्वीवर एवढं डिस्ट्रक्शन वगैरे करायची गरज नाही. टेक्नॉलॉजी डेमॉन्स्ट्रेशन पण होत जाईल. ठीक आहे. आता स्पेस डॉकिंग. स्पेस डॉकिंग एक खतरनाक म्हणजे खूपच छान केलेलं आहे यांनी. आता तुम्ही इंटरस्टेलर पाहिलं नसेल किंवा पाहिलं असेल तर चांगलीच गोष्ट आहे. त्यामध्ये पण बघा तो असं गोल-गोल फिरत फिरत त्यांचं जे यान असतं त्याला डॉक करायचं असतं. तर ते सगळ्यात हार्डेस्ट असतं. म्हणजे नॉर्मली जरी करायचं म्हटलं ना तरी खूप अवघड आहे, कारण की तुम्हाला त्याची व्हेलॉसिटी आणि हे ते खूप मॅच करूनच ते डॉक करायचं असतं. ते मूव्हीजमध्ये वेगळं दाखवतात, पण होऊ पण शकतं, काय बोलता येत नाही, कारण की ते एक्सपर्टच असतात. पण हे विदाऊट ह्युमन इंटरफरन्स यांनी डॉकिंग केलं आहे. ठीक आहे. Orbit docking, undocking of two small satellite. This mission signifies advance इंडियाचे स्पेस कॅपॅबिलिटीज दर्शवतं हे आपलं. ठीक आहे. आणि हे फोर्थ कंट्री झालं आहे आपलं स्पेस डॉकिंगमध्ये, लक्षात ठेवा. US, Russia, China नंतर आपला नंबर येतो आणि सक्सेसफुल झालो आहे आपण. ठीक आहे. लँडमार्क मिशन आहे, त्याला म्हणतात स्पेडेक्स. ठीक आहे. स्पेस डॉकिंग एक्सपेरिमेंट म्हणजे काय? स्पेडेक्स. तर स्पेडेक्स असं वाटेल की नासाचं वगैरे काय असेल, तर नाही, इस्रोचंच आहे.
स्पेडेक्सचं एम काय होतं? तर आता बघा, हे एक आता यामध्ये आता तुम्हाला वाटेल की हे काय केलंय, म्हणजे ते बाहेरनं असं गेले तर दोन जोडले, त्यांना काय होणार आहे? खूप काय होणार आहे. कारण की बघा, जेव्हा आपले जे एक्सपेरिमेंट्स असतील, समजा आपल्याला कुठं वरचे जे मिशन्स असतील, मग मे बी आता मार्स, त्यानंतर अजून पुढे आपल्याला जायचं असेल, तर तिथनं आपल्याला रॉकेट सोडता येईल किंवा तिथे आपले एस्ट्रॉनॉट जातील, तिथं आपले काही रिसर्च करतील, मग तिथनं वगैरे आपण रिसर्च करू शकतो. हे जे डॉक सॅटेलाइट्स असतात ना, ते खूप इम्पॉर्टंट असतात. ठीक आहे. ते वगैरे पॉवर वगैरे काय काही प्रॉब्लेम्स आले तर तिकडे जाऊन ते चेक वगैरे करून इझिली जाऊ शकतात. ठीक आहे. आणि यामध्ये दोन आयडेंटिकल स्मॉल सॅटेलाइट होते, त्यांचे नाव लक्षात ठेवा, SDX-01 chaser आणि SDX-02 target. Chaser आणि चेज करताना आणि हे टार्गेट करणार. हे टार्गेट आहे समजा, हे चेज करणार आहे. ठीक आहे. दोन्हीचं वेट होतं 220 किलो आणि they are design to androgynous table. ठीक आहे, ॲक्टिव्ह पासेस. आणि हे लॉन्च कधी झालेलं? 30 डिसेंबर 2024मध्ये. कुठल्या रॉकेटनं? PSLV 660. ठीक आहे, C60 rocket आणि 470 किलोमीटर च्या ऑर्बिटमध्ये ते होते. ठीक आहे, सर्क्युलर ऑर्बिटमध्ये होते, म्हणजे आपल्यापासून ते 470 किलोमीटरवरती होते. आणि परफॉर्मन्स व्यवस्थित केलं. आणि स्पेडेक्स जे आहे ते एक लँडमार्क मिशन आहे इस्रोचं. ते डेमॉन्स्ट्रेट करतं इन ऑर्बिट डॉकिंग आणि अनडॉकिंग ऑफ टू स्मॉल. ठीक आहे, फोर्थ कंट्री असेल, अचीव करेल, तेच सांगितलं आहे. आणि अनडॉक कधी केलं? 13 मार्च 2025मध्ये. जानेवारी 16 फर्स्ट डॉकिंग झालं. अनडॉक म्हणजे पहिले डॉक झाले, मग अनडॉक झाले. ठीक आहे. डॉकिंग म्हणजे काय? जोडले. अनडॉकिंग म्हणजे सेपरेट करण्यात आले. ठीक आहे. आणि ह्याची मिशनची लाईफ आहे 2 वर्षापर्यंत. म्हणजे आत्ता किती आहे? 25 चाललं आहे, तर अजून 27पर्यंत चालेल हे. क्लिअर? सिग्निफिकन्स वगैरे तुम्ही वाचून घेऊ शकता. चांद्रयान 4, lunar exploration, human space flight, मग भारतीय अंतरिक्ष स्टेशन आणि सॅटेलाइट सर्व्हिसिंग वगैरे आपण स्पेस डॉकिंगची टेक्नॉलॉजी यूज करू शकतो फ्युचर मिशन्समध्ये. आता XPoSat. XPoSat काय आहे? नावातच आहे, एक्सरे पोलॅरीमीटर सॅटेलाइट. हे इंडियाचं फर्स्ट डेडिकेटेड पोलॅरीमेट्री मिशन आहे, जे लॉन्च करणार आहे इस्रो जानेवारी 1, 2024मध्ये. तर हे तुम्ही म्हणाल एवढे लांबची न्यूज काय? पण बघा, कुठलीही जी पहिली गोष्ट असते ना, ती MPSC हमखास विचारणारच. ठीक आहे. फर्स्ट डेडिकेटेड पोलॅरीमेट्री मिशन आहे असं येऊ शकतं. India's first dedicated polarimetry mission कुठलं आहे? तर XPoSat कुठले नाव देतील ते मग, हे लक्षात ठेवा. हे बघा, हे असं आहे, सोलर ॲरेज वगैरे, पोलेक्स मीटर, खूप काही असतं यामध्ये. तर पोलरायझेशन वगैरे हे करतील. तर याचा प्रायमरी ऑब्जेक्टिव्ह काय आहे? तर polarization of X-rays from bright celestial sources such as black holes, neutron stars, active galactic nuclei. आता जे पण बाहेरचे जे स्पेसमधले जे सेलेस्टियल बॉडीज आहेत, जसं की ब्लॅक होल झाले, न्यूट्रॉन स्टार झाले किंवा काहीतरी गॅलेक्टिक न्यूक्लियाय झाले, तर त्याचाच अभ्यास करायचा त्यांना.
आणि XPoSat जे आहे ते ओन्ली वर्ल्डचं सेकंड मिशन आहे नासाच्या <clears throat> IXPEच्या नंतर. म्हणजे वर्ल्डमध्ये सेकंडच येतोय. म्हणजे आत्तापर्यंत कुणीच नाही केलं हे, आपण इंडियामध्ये सेकंड रँकवर येतो. नासा तर करतच राहतं काही ना काहीतरी, पण आता इंडियाचं फर्स्ट असेल आणि प्लस वर्ल्डचं सेकंड आहे, लक्षात ठेवा. पुन्हा नंतर एक्सरे पोलरीमीटर एक्सप्लोररच्या नंतर नासाच्या आपलं आहे XPoSat. क्लिअर? व्हेकल कुठलं असेल? PSLV C-58. Launch date जानेवारी 1, 2024मध्ये. ऑर्बिट असेल लोअर अर्थ ऑर्बिट, अप्रॉक्सिमेटली 650 किलोमीटर असेल आणि 6 डिग्री वगैरे. ठीक आहे. मिशन लाईफ किती आहे? ऑलमोस्ट 5 इयर्स आहे. आणि त्यामध्ये कुठले कुठले पेलोड्स असतील? एक्सपेक्ट आणि पोलिक्स. ठीक आहे, लक्षात ठेवलं तर ठीक आहे, नाही तर काही प्रॉब्लेम नाही. आता आता आपण वाचलं की ह्युमन स्पेस फ्लाईट प्रोग्राम आपण करणार आहोत. तर गगनयान मिशन तर आहेतच. ठीक आहे. सेव्हरल की टेस्ट फ्लाईट्स करण्यात येतील 2025मध्ये. आता त्यामध्ये पण वेगवेगळे प्रोग्राम्स आहेत. आता अनक्रू गगनयान 1 मिशन आता आपण पाहिलेच तसे, पण ते आता परत एक थोडंसं डिटेलमध्ये जाऊया, कारण की यावर प्रश्न मला वाटतं की हमखास विचारतीलच. ठीक आहे. तर त्यामध्ये एक एक करून पाहूया. आता पहिलं असेल गगनयान 1 अनक्रूड G1 mission. तर लॉन्च व्हेकल असेल Mark 3, human rated launch vehicle Mark 3 असेल, HLVM upgraded version असेल LVM 3चं. मिशन ऑब्जेक्टिव्ह असेल की फर्स्ट अनक्रूड टेस्ट असेल हा. ठीक आहे. जे सगळं टेस्ट वगैरे, life supporting system, avionics, navigation, सगळ्या सेफ्टी प्रोटोकॉल्स व्यवस्थित करतात का नाही. पेलोड काय असेल तर हे कॅरी करेल. G1मध्येच चाललंय बघा. हे डिटेलमध्ये जाऊ शकतात गगनयानच्या, कारण की परत गगनयान विचारलंय तर डिटेलिंग जाऊ शकतात, म्हणून हे थोडंसं डिटेलिंग केलंय. तर या G1मध्ये, G1 मिशनमध्ये व्योममित्र हा ह्युमनॉइड रोबोट असेल, जे स्टिम्युलेट असेल. बघा, एक ह्युमन जर असता त्या रोबोटच्या ऐवजी एक विचार करा की एक ह्युमन आहे, तर ते ह्युमन फंक्शन कसे करेल त्यामध्ये, तर ते सगळं ते रोबोट सांगेल आपल्याला की काय काय प्रॉब्लेम येते का नाही. ठीक आहे. लॉन्च टार्गेट असेल डिसेंबर 2025मध्ये. G1 आत्तापर्यंत नाही लॉन्च झाला आहे. लॉन्चचं टार्गेटेड आहे डिसेंबर 2025. TVD2 जे की आहे टेस्ट व्हेकल मिशन आहे हे, demonstrating the critical crew escape system. तर एस्केप सिस्टम कसं असेल, अबॉर्ट सिनेरिओ, समजा काहीतरी वेगळं काहीतरी झालं तर अबॉर्ट करायला लागलं तर तेव्हा कसं असेल? तर ते TVD1 successful झालेलं ऑक्टोबर 2023मध्येच. आता D2 mission आहे. ठीक आहे. आणि याचा पर्पज असेल की सेफ्टी फीचर, एकदम सेफ्टी फीचर जे आहे, रॅपिडली इजेक्ट कसं करेल क्रू मॉडेलला लॉन्च व्हेकलपासून, तर ते जर इमर्जन्सी आली तर ते सगळं टेस्ट करणार यामध्ये. ठीक आहे. नंतर मला वाटतं TVD2 mission schedule केलं लेटर इन 2025च आणि कंप्लीट होईल ऑगस्ट. आता केलं होय, अच्छा नाही, after the first integrated air drop test झालेली 2025मध्ये, आत्ता मागच्या महिन्यात ऑगस्टमध्ये. ठीक आहे.
एक्झिओम मिशन 4 आत्ता पाहिलंच आपण. ग्रुप कॅप्टन शुभांशु शुक्ला हे जे 4 ॲस्ट्रॉनॉट्सपैकी एक होते, गगनयान मिशनचं डेझिग्नेशन देणारच आहेत आणि ते फ्लाय झाले इंटरनॅशनल स्पेस स्टेशनमध्ये. तर ते एक्झिओम मिशन 4 आपण आत्ताच पाहिलं की कोणानंतर आपण स्पेस फ्लाईटमध्ये केलेलं सगळं. तर हे 18 डेचा स्टे वगैरे, मायक्रोग्रॅव्हिटीमध्ये त्यांनी एक्सपेरिमेंट्स केले वगैरे वगैरे. आता व्हीनस ऑर्बायटर मिशन हे खूप इम्पॉर्टंट आहे. मंगळ, मंगळ आहे का व्हीनस? नाही, मार्स आहे मंगळ. हे काय आहे? शुक्र. ठीक आहे, शुक्रयान आहे. व्हीनस ऑर्बायटर मिशन हे अनऑफिशियली नोन ॲज शुक्रयान. ठीक आहे, अनऑफिशियली, ऑफिशियली नाही आहे. जसं मंगलयान आहे तसं नाही आहे हे शुक्रयान. ठीक आहे, इंडियाचं फर्स्ट प्लॅन्ड मिशन असेल व्हीनससाठी. ठीक आहे, लॉन्च डेट आहे मार्च 2028. आता काय आहे न्यूजमध्ये तर बघूया. Mission will send a spacecraft to orbit Venus to study its surface temperature. सगळं म्हणजे सगळं ते ॲटमॉस्फिअर कसं आहे, सरफेस कसं आहे, बाकीचं सराउंडिंग कसं आहे. आणि अप्रूव्ह केलं याचं फंडिंग लेट 2024मध्येच, म्हणजे डिसेंबरच्या आसपास याचं फंडिंग वगैरे अप्रुव्हल झालं, म्हणून हे न्यूजमध्ये होतं. प्रायमरी गोल आहे की ऑफन रेफर्ड जे आपलं अर्थचे जे ट्विन आहे तर सिमिलर साईज आहे. आता व्हीनसचे जे किती सॅटेलाइट्स आहेत ते मला सांगा. ठीक आहे, अर्थचे twin due to their smaller size. आणि बघा अर्थ आणि जे व्हीनस आहे ना ते ऑलमोस्ट सिमिलर साईजमध्ये, तर सिमिलर साईज आणि कंपोजिशन ऑलमोस्ट सेम आहे, म्हणून त्याला अर्थचं ट्विन म्हणतात. Surface and sub surface, atmosphere, solar interactions वगैरे आपण स्टडी करणार आहोत ऑब्जेक्टिव्समध्ये. सायंटिफिक पेलोडचं बघितलं तर सिंथेटिक अपर्चर रडार आहे, ग्राउंड पेनिट्रेटिंग रडार वगैरे वगैरे. ठीक आहे, एवढं डिटेलमध्ये जायची गरज नाही. स्पेसिफिक ऑलमोस्ट 100 किलो असेल त्यांचं वजन. सिग्निफिकन्स वगैरे पण तुम्ही वाचून घेऊ शकता. टेक्नॉलॉजिकल ग्लोबल कॉन्ट्रीब्युशन देण्यासाठी, technology demonstration, climate change, planetary evolution, आपलं स्पेसचं कसं काही एव्होल्युशन झालं ते. आता येतो नासाचा आणि इस्रोचा सिंथेटिक अपर्चर रडार म्हणजे काय, निसार मिशन. निसार मिशन काय आहे? एक joint earth observation satellite developed by NASA आणि इस्रो. अर्थ ऑब्झर्वेटरी असणारे हा, म्हणजे अर्थला ऑब्झर्व करणारा आहे. ठीक आहे, हा सक्सेसफुली लॉन्च झाला जुलै 30 2025, आत्ताच झाला 2 महिने अगोदर. पण हा न्यूजमध्ये हे खूप हाय चान्सेस आहेत हे. ठीक आहे, अबोर्ड इस्रो GSLV F-16 रॉकेटमधनं. कुठनं केलं आहे? सतीश धवन स्पेस सेंटर इंडियामधनं. आणि earth dynamic surface, ecosystem, ice masking, dual frequency. आता हे ॲडव्हान्स ड्युअल फ्रिक्वेन्सी यूज करणारे सिंथेटिक अपर्चर रडारमध्ये, SAR म्हणतात त्याला. ठीक आहे, SAR जे आहे सिंथेटिक अपर्चर रडार, आणि एक ड्युअल फ्रिक्वेन्सीवाले L आणि S आहे मला वाटतं, L आणि S band आहेत, ड्युअल फ्रिक्वेन्सी असतात. एक लक्षात ठेवा, दोन फ्रिक्वेन्सी यूज करणार एका सिंगल प्लॅटफॉर्मवरती. जनरली एकाच फ्रिक्वेन्सीवरती आपण ऑब्झर्वेटरी करत असतो, पण यामध्ये ड्युअल फ्रिक्वेन्सीमुळे आणि फर्स्ट टाईम असेल, फर्स्ट रडार इमेजिंग सॅटेलाइट असेल जे दोन डिफरंट रडार फ्रिक्वेन्सी एका सिंगल प्लॅटफॉर्मवर यूज करणार आहे. हे लक्षात ठेवा बस. बाकी काय, कुणाचं L आहे कुणाचं S आहे, मे बी करू शकता तुम्ही डिटेलमध्ये. नासाचा L band आहे आणि इस्रोचा S band आहे. इस्रोचा S, नासाचा ठीक आहे L, L लक्षात ठेवा, कसंही लक्षात ठेवू शकता तुम्ही. एलवरनं खूप काही गोष्टी येऊ शकतात तुमच्या डोक्यात, तर ते लावा नासाला. ठीक आहे. हाय रिझोल्युशन इमेजिंग असेल, ग्लोबल कव्हरेज असेल, 12 दिवसाचा सरफेस किती काय काय सगळं ते करतील.
ठीक आहे. आता जे 2024मध्ये सगळ्यात इम्पॉर्टंट जे मिशन झालेत ना, त्याची यादी मी केली. यामध्ये रिपीट पण होऊ शकतात किंवा नसेलही तर ते तुम्ही एक लाईनमध्येच तुम्ही हे वाचून घेऊ शकता. ठीक आहे. आदित्य-L1, INSAT 3DS, SSLV D3 EOS, ते छोटे छोटे जे सॅटेलाइट्स आहेत ते पण इम्पॉर्टंट आहेत, ते विचारू शकतात, पण चान्सेस आर व्हेरी लेस. ठीक आहे. स्पेडेक्स मिशन, आता त्यामध्ये काय C60, C59 Proba 3 mission आहे, लॉन्च केलं आहे युरोपियन स्पेस एजन्सीनं प्रोबा 3, तर हे काय आहे इंटरनॅशनल कोलॅबरेशनसाठी. त्यानंतर 2025मध्ये निसार आपण पाहिलं, HVLMV, TBD2 पाहिलं, एक्झॉम मिशन पाहिलं, व्हीनस ऑर्बिटर, ओशन सॅट. ओशन सॅट काय आहे? इस्रोचं ओशन सॅट प्रोग्राम आहे ओशन ऑब्झर्वेशनसाठी. ब्लू बर्ड ब्लॉक 2 मिशन आहे. मग नंतर TDS, TDS काय आपलं TDS ते वाला TDS नाही आहे. ठीक आहे. GSAT 7C communication satellite for Indian Air Force आहे. IDRSS म्हणजे काय आहे? रिसॅट 2 रडार इमेजिंगसाठी आहे. स्पेडेक्स आता पाहिलंच आपण. ठीक आहे. ह्याची जी PDF आहे ते तुम्हाला भेटून जाईल Telegram Channel वरती. उम्मीद है आपको ये लेक्चर पसंद आया रहेगा. चला मग भेटूया लवकरच. जर हा व्हिडिओ पाहिला नसेल तर हा व्हिडिओ पाहून घ्या. जय महाराष्ट्र, जय हिंद.